नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत परंडा किल्ल्यात. चला तर सुरू करूया. तर आपण आलेलो आहे परंडा किल्ल्यात. हे समोरचं मेन गेट आहे, आपण पाहू शकतो. आपण आतमध्ये जाऊया याच्यामध्ये. तर आज आपण आतमध्ये आलेलो आहेत, तर आपण पाहू शकतो हे मेन गेटच्या आतमध्ये आल्यानंतरचा एंट्रन्स आहे की ज्या ठिकाणी इथे एक दरवाजा आहे आणि येण्यासाठी चकमक व्हावे म्हणून इकडे एक आतमधल्या साईडला दुसरा दरवाजा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडीशी माहिती दिलेली आहे, हे किल्ल्याचे महत्त्व किती, कुणी तयार केला आहे, कसं तयार केला आहे, नंतर तोफा वगैरे याच्या संदर्भातली. तर हे दुसरं गेट मेन, जे की आपण तिथून आतमध्ये जाणार आहोत आता. इथं आल्यानंतर आपण पाहू शकतो इथं पण किती चकमक आहे, कुठून आतमध्ये नेमकं जायचं आहे, कुठल्या साईडहून जायचं आहे हे आपण लक्षात येत नाही लवकर. हा किल्ल्याचा प्रकार भुईकोट असल्यामुळे इथंच भरपूर प्रमाणात हे केलेलं आहे. मग इथून दुसऱ्या गेटमधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला आणखी एक गेट लागतं 3 नंबरचं. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे अशा प्रकारे गेट आहे, तिसरा दरवाजा आतमध्ये आल्यानंतरचा. आणि आता आपण जिथं गेलो होतो तो पलीकडे एक महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तो रस्ता जातो. त्याच्यानंतर इथे एक छोटीशी विहीर आहे जी की आपण पाहू आता. आता अगोदर पाणी असणारच याच्यामध्ये, पण आता सगळं प्लास्टिक वगैरे टाकून हे केलेलं आहे. तर कृपया सर्वांना विनंती आहे की अशा गड किल्ल्याच्या ठिकाणी गेल्यानंतर असं प्लास्टिक वगैरे कचरा वगैरे काही करू नका. त्याच्यानंतर हे आपण पाहू शकतो, हे जुन्यातलं त्यावेळेसचं हे साखळी आहे, किती जाड आहे, उचलता होत नाही. जवळ एक ह्याचं वजन जर बघायला गेलं तर 25-30 किलोच्या आसपास वजन भरेल.
तर 3 नंबर गेटपासून आपण आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी वरती एक तोफ आहे, तिथं आपण आता जाणार आहोत. त्या ठिकाणी 15 ऑगस्ट 26 जानेवारीला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनादिवशी झेंडा फडकवला जातो. आणि समोरचं जे आपण पाहतोय हे मस्जिद आहे, त्यावेळेस ज्या ठिकाणी नमाज वगैरे पडायची. चला तर आपण आता वरती जाऊया. तर एक काही काळापूर्वी हे पायरी वगैरे काही व्यवस्थित नव्हत्या, पण नंतर पायऱ्या वगैरे पूर्ण बांधून घेतलेल्या आहेत. पण हे झाडांमुळं याच्यामुळं थोडासा किल्ला पडझड झालेला दिसतोय. या ठिकाणी आपण बघू शकता भरपूर प्रमाणात झाडं वगैरे उगवलेले आहेत. या झाडांमुळं थोडंसं याला जे काही किल्ला आहे किंवा जे काही वास्तू आहे त्या ठिकाणी त्याला धोका निर्माण झालेला आहे. तर आता आपण थोडंसं वरती आलेलो आहोत. तर काही प्रमाणात आपण पाहू शकतो की हे मस्जिदचं जे आहे तुम्हाला मी म्हणलं होतं आता त्या ठिकाणची दृश्य आहेत. आणि हा काहीसा किल्ला जो की भला मोठा किल्ला आहे, बापरे, ते तिथपर्यंत किल्ला पसरलेला आहे असा. पण झाड वगैरे भरपूर उगवलेले आहेत. हे आपण पाहू शकतो काही दृश्य आहेत परंडा तालुक्याची. या ठिकाणी समोर एक आपल्याला तळं दिसतंय, त्या ठिकाणी पाणी वगैरे आहे. हा एक उस्मानाबाद जिल्ह्यातला एक शेवटचा तालुका आहे. एक अगदी सोलापूर तिन्ही साईड, सोलापूर जिल्हा हा तिन्ही साईडला आहे याच्या. इकडं बार्शी, इकडं कुर्डवाडी आणि एक साईडला करमाळा. तर हे तालुक्याचे काही दृश्य आहेत आपण पाहू शकतो. या ठिकाणी आपण बघू शकतो एक 5-6 पोपट या ठिकाणी बसलेले आहेत, छोटे छोटे. पोपटांची संख्या इथं भरपूर प्रमाणात आहे, जे की खेळीमेळीला राहतात, कारण झाड वगैरे भरपूर असल्यामुळे त्यांना राहण्यासाठी जागा भेटते इथं.
तर ही अशा पद्धतीनं काही एरिया आहे किल्ल्याचा. तर काही गवत इकडच्या काढलेलं दिसतंय, पण या किल्ल्यावरती जास्त लढाई न झाल्यामुळे जास्त पडझड झालेली नाही किल्ल्याची. तरी पण काळानुरूप जसे जसे झाडं उगवत आहेत, हे होत आहेत, तसे तसे हे किल्ल्यावरती पडझडी आहेत. हे समोर आपण पाहू शकता झाड उगवलेलं हे झालेलं. चला तर आपण एक मोठी तोफ बघूया आता या ठिकाणची, जे की आपण पाहू शकता. असं या तोफेचं दृश्य आहे. भली मोठी तोफ आहे, 10 ते 15 टन वजनी अशी जवळजवळ तोफ असेल. हे वेगवेगळे शिलालेखावरती कोरलेले नाव दिसत आहेत. तर ही तोफ आणि हा परंडा तालुका, हे सेंटरला येतं किल्ला आहे ते. आणि आसपास सर्व घर वगैरे आसपास याच्यानंतर तयार झालेले आहेत. तर हे समोरचं जे आपल्याला दिसतंय हे पाणी साचलेलं समोरचं, तर हे ह्याला खंदक म्हणतात. की या ठिकाणी ज्यावेळेस शत्रू यायचे समोरून, कुठने शत्रू हल्ला करायचे, त्यावेळेस त्यांना हे लांबून दिसायचं नाही, पण डायरेक्ट शत्रू आतमध्ये न येता ते याच्यामध्ये उतरले जायचे. पण त्यांच्या हे लक्षात येत नव्हतं की या ठिकाणी अशाच पाण्यामध्ये त्यावेळेस मोठे मोठे मगर वगैरे सोडलेले जायचे. आणि हे जे समोरचं आपण पाहतोय या ठिकाणाहून जरी शत्रू एखादा आतमध्ये आलाच, त्या तिथून मगरपासून जर वाचून जर आतमध्ये आलाच तर या ठिकाणाहून त्याच्यावरती गरम पाणी म्हणा, तेल म्हणा असं ओतलं जायचं. त्यामुळे शत्रू आतमध्ये येणे हा शक्यतो येतच नव्हते. आणि ह्या किल्ल्याची विशेषता अशी, हा किल्ला हा खड्ड्यात आहे, पण लवकर दुश्मनांना दिसत नव्हता त्यावेळेस. ही एक ह्याची खासियत आहे की कदाचित त्यामुळेच या ठिकाणी लढाई वगैरे जास्त झालेली नसावा. पण जसं जसे दिवस जात गेले तसे तसे झाडांमुळे याच्यामुळं या किल्ल्यावरती थोडंसं हे झालेलं आहे. आपण पाहू शकतो पडझड झालेली आहे. तरी बऱ्या प्रमाणात त्यांनी पडझड झालेल्या वस्तू जे काय आहेत त्या दुरुस्त केलेल्या पाहतायत आपण. चला तर आपण पुढं जाऊया आता. तर या ठिकाणाहून आपण आत्ता खाली उतरलेलो आहे. तर इकडं एक पुढे गेल्यानंतर आपण वेगवेगळे मंदिरं वगैरे या ठिकाणी पण पाहणारच आहोत. तर त्याच्यापूर्वी हा एरिया आहे, या ठिकाणी आपण पाहू शकता जुन्या तोफा वगैरे, तोफ गोळे वगैरे दिसत आहेत आपल्याला.
तर या ठिकाणी आतमध्ये जे काही तोफ गोळे आहेत, जे तोफ गोळे आपण या आतमधल्या रूममध्ये जे काही तोफ गोळे ते ठेवलेले आहेत. पण सध्या सगळा वटवाघळांचाच वावर आहे या ठिकाणी. भरपूर प्रमाणात वटवाघळ आहेत आतमध्ये. आतमध्ये जायला पण भीती वाटते. तर हे पाहू शकता आपण, हे रस्ता वगैरे मध्ये जर केलाच होता मध्यंतरीच्या काळात, पण पावसामुळे ह्याच्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये इथं झाडी वगैरे उगवलेली दिसते. हे नंतर बांधण्यात आले. ही समोरचा मधून इथून समोर जाऊ. हा, इकडे नाही का विहीरच आहे फक्त एक. हा तेवढंच आहे, दुसरं नाही. नाही ना दुसरं काय. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी पाण्याचा कुंड आहे हा. हे भरपूर पुरातन झाड दिसतंय, आपण बघू शकता, भरपूर जुनं असेल झाड. तर त्याच्यानंतर इथं काही मूर्त्या आहेत, काही वास्तुशिल्प आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. तर तत्पूर्वी त्याच्या बाहेर काही असे छोटे छोटे भुयारी मार्ग आहेत, आपण पाहू शकतो, जे की सध्या बंद झालेले आहेत, पण कुठं निघतील कुठं नाही माहीत नाही. तर इथं आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथं आपल्याला काही भग्न स्वरूपात दिसत आहेत. वर्धमान महावीरांची मूर्ती या ठिकाणी. काही मूर्त्या व्यवस्थित आहेत, पण काही मूर्त्यांना देखील हे झालेलं आहे. आपण पाहू शकतो ही गणपतीची मूर्ती आहे. अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत. आणि काही काळानुरूप म्हणा किंवा हे करताना व्यवस्थित या प्रकारचे वेगवेगळ्या रूपातल्या मूर्त्या इथं दिसत आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपण इथून बाहेर आल्यानंतर पाहू शकतो, हे समोर जे दिसतंय तुम्हाला हे आहे ते हे समोर त्यावेळेस असं डाकखाना असं समजलं जायचं. जे काही सल्लागार लेखागार जे असतात ना, कोशागार वगैरे किल्ल्याचे, त्यांचं थोडक्यात ऑफिस टाईप या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणाहून सगळं जे काही त्यांचं हे राहायचं थोडक्यात कार्यालय, या ठिकाणाहून सगळे सूत्र हे व्हायचे. तर आपण पाहू शकतो आत्ता सर्व व्यवस्थित त्यांनी केलेलं आहे, पण अगोदर थोडंसं जुनं होतं. अशा एका स्वरूपामध्ये ते दिसतंय आपल्याला. असं एकंदरीत हा किल्ला बघण्यासाठी खूप मस्त आहे. जमिनीवरती असल्यामुळे जास्त थकण्याची याचे काही जास्त गरज पडत नाही. या ठिकाणी सर्वांना व्यवस्थित बघता येतो आणि वास्तुशिल्पचा नमुना म्हणून देखील हा किल्ला थोडासा त्या मानाने वेगळा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वास्तू जुन्या या ठिकाणी सापडतात. तर थोडीशी पडझड झाल्यामुळे या किल्ल्याला जास्त कोणी जास्त हे येत नाही तिकडं. पण तसं जर बघायला गेलं एक नमुना म्हणून तर या ठिकाणी हा किल्ला छान आहे. आणि तुम्हाला देखील एक रिक्वेस्ट आहे, अवश्य या किल्ल्याला एकदा येऊन भेट द्या. तर या ठिकाणी देखील एक मंदिर आहे जे आपण आता बघणार आहोत. पण आज जाऊया. मंदिर सध्या बंद केलेलं आहे. आपण समोर पाहू शकता की एक छोट्याशा याच्यातूनच आपल्याला आता बघावं लागेल मंदिर. फक्त काही सण असेल हे असेल त्यावेळेसच हे मंदिर ओपन केले जातं, त्याच्यानंतर बंद करतात. मंदिर पाहिल्यानंतर आपण थोडंसं जर पुढं आलो त्याच रोडनी तर या ठिकाणी एक विहीर आहे, ज्या ठिकाणी आपण पाहू शकतो की वेगवेगळे असे पाणी तर भरपूर आहेच, पण असं म्हणतात की या ठिकाणाहून काही भुयारी मार्ग आहे जे की वेगवेगळ्या ठिकाणी निघतात.
ज्यावेळेस शत्रू इकडून आक्रमण करायचे त्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी निघण्यासाठी या ठिकाणाहून एक भुयारी मार्ग आहेत, इथं आपण पाहू शकतो. या साईड आतमध्ये जायला एंट्री आहे, पण सध्या आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही कारण पाणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपण काय खाली जात नाही. या ठिकाणाहून आतमध्ये जायला येतं त्याला. तरी आपण एक इकडून एक रस्ता आहे, ते समोरच्या बुरुजावरती निघतो. एकदा आपण बघूया वरतूनच. अशा ठिकाणी या ठिकाणी पायऱ्या आहेत. इथून आतमध्ये गेल्यानंतर या साईडला सरळ गेल्यानंतर उजव्या साईडला गेल्यानंतर एक विहिरीमध्ये जायला रस्ता आहे. त्या ठिकाणी पण छोटे छोटे कप्पे आहेत की ज्या ठिकाणी लपता येईल अशा ठिकाणी. वेगवेगळ्या ठिकाणाहून एक छोटे छोटे रस्ते देखील या ठिकाणी काढलेले आहेत. त्यावेळेस जरी कुणा शत्रू इकडून तिकडं जायचं म्हटले बाहेर न येता तर आतल्या आतमधून छोटे छोटे आहेत. तर हे असं भयान असं जंगल इथं उगवलेलं दिसतंय ह्या झाडांमुळे, याच्यामुळे. हे थोडंसं भुईकोट किल्ला असल्यामुळं जमिनीवरती झाडं जास्त उगवलेली दिसत आहेत. पण ह्या झाडांमुळं आपल्या वास्तुशिल्पाचा देखील थोडंसं नुकसान होतंच. झाडं पण गरजेचे आहेतच, पण वास्तू पण जपणं तितकंच गरजेचं आहे. तर या ठिकाणाहून एक वरी जातोय आपण, एक दुसरा बुरुज आहे इकडं, ज्या ठिकाणाहून एक दुसरा पार्ट, तालुक्याचा एक दुसरा पार्ट आपण बघणार आहोत. तर चला जाऊया पुढं. आतमध्ये येताना मी जे तुम्हाला मंदिराचं, महादेवाचं मंदिर सांगितलं होतं तेच हे मंदिर आपण बघू शकतो. या ठिकाणी आतमध्ये समोरूनच जायला त्याला पण रस्ता आहे. आपण आता काय सध्या तिकडे जाणार नाही आहोत. असे हा दुसरा पार्ट तालुक्याचा इकडच्या साईडला. तर ही आणखी एक तोफ या ठिकाणी दुसऱ्या बुरुजावरती. असे तब्बल एक छोटे मोठे मिळून एक 24 ते 25 बुरुज आहेत या ठिकाणी. त्या ठिकाणी आपण एक 3-4 बुरुजांवरती गेलेलो आहे. एक पलीकडच्या साईड आहे, बॅक साईड किल्ल्याची, त्या ठिकाणी आपण गेलेलो नाही आहोत. त्या ठिकाणी आपण निम्मा जो पार्ट आहे तो आपण नंतर बघूया. नेक्स्ट व्हिजिटला ज्यावेळेस येईल मी त्यावेळेस मी पूर्ण तो पार्ट दाखवेल. म्हणजे पाठीमागच्या साईडला पण आणखी भरपूर तोफा आहेत, त्या ठिकाणी आपल्याला कव्हर करायचंच आहे ते. आणि तत्पूर्वी एक तुम्हाला दृश्य दाखवावं म्हटलं तालुक्याचा. हा जो मेन रोड सरळ जातो तो बार्शीला, हे. आणि याच ठिकाणी एक परांड्याचं कुलदैवत म्हणलं तरी चालेल, हजरत खाजा बदरुद्दीन साहब यांची समाधी या ठिकाणी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी. ते जे समोरचं दिसतंय त्या झाडापासून साईडला, त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. भरपूर जुना इतिहास आहे त्यांचा पण. जर तुम्ही इकडं या किल्ल्यांवरती तर अवश्य भेट द्याच. त्यासोबत त्या ठिकाणी जे आपले हजरत खाजा साहब आहेत त्यांच्या देखील दर्शनाला तुम्ही जाऊ शकता. इथून अगदी जवळ एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. तर जाता जाता एवढंच म्हणाल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि जर याच्यामधून आणखी काही माहिती हवी असेल किंवा काही गोष्टी जर ॲड करायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर धन्यवाद. मी अक्षय. तर आपण आज परंडा किल्ला पाहिलेला आहे. आतमधून काही आपला पार्ट बाकी आहे तो आपण नंतरच्या वेळेस आल्यानंतर आपण पाहू, कारण थोडंसं आतमध्ये आहे. तर हे बाहेरचे दृश्य आपण पाहू शकतो जे आपण आतमध्ये मेन गेटमधून गेलो होतो. आणि हेच तसं हे खंदक आहे ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं मगरीचा वगैरे समावेश केला जातो तसंच. चल तर बाय बाय, भेटू नंतर.